नमस्कार मंडळी, मी Suvarna, Suvarna che jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आणि बघा, आजची रेसिपी दिसते ना एकदम मस्त. आज पण आपण गोडचीच रेसिपी बनवत आहोत, कारण श्रावण महिना चालू आहे, सगळ्यांचे उपवास असतात आणि जेव्हा आपण उपवास सोडतो तर त्यावेळेला आपल्याला नैवेद्यासाठी काहीतरी गोड बनवायचं असतं, म्हणून ही सिरीज मी चालू केलेली आहे. तर आजसुद्धा आपण गोडच बनवतोय. तर आज आपण बनवतोय गोड शेवई. हे बघा, दिसते ना एकदम मस्त आणि जेवढी दिसायला मस्त आहे तेवढीच बनवायला सुद्धा सोपी आहे. आणि जर तुम्हाला पूर्ण रेसिपी शिकायची असेल तर प्लीज व्हिडिओला पूर्ण बघत राहा. तर बघा, सुरुवातीला मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि तुपाला व्यवस्थित मेल्ट होऊन द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये शेवई घालायची आहे. तर जेवढी तुम्हाला शेवई बनवायची आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही क्वांटिटी कमी जास्ती करू शकता. आणि तुपामध्ये शेवई अशी 1-2 मिनटं आपल्याला काय करायची आहे, भाजून घ्यायची आहे. 2 मिनटं पण नाही, कमीच टाईम लागतो. शेवई भाजून झालेली आहे. आता यामध्ये मी घालते 1 ग्लास पाणी, कारण आपण पाण्यामध्ये बनवत आहोत, दुधाचा वगैरे काही वापर करत नाही आहोत, तरीसुद्धा याची चव मात्र भन्नाट होते. बघा, आता व्यवस्थित याला काय करते मी मिक्स करून घेते आणि याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला थोडा वेळ. याच्यातलं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण आटवलं की यामध्ये एकदम शेवई मस्त शिजली जाईल. आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. तर साखर तेवढीच घालायची आहे जेवढा तुम्ही गोड खाता. आता यामध्ये मी 1.5 वाटी जवळजवळ साखर घालणार आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी आता यामध्ये 1 ते 1.5 वाटी साखर घालत आहे. मी कोणत्याही प्रकारचे यामध्ये मेजरमेंट घेतलेलं नाही आहे, मेजरमेंटची याला गरज नाही आहे. आपण अंदाजे यामध्ये सगळे साहित्य घालत आहोत. हे बघा, आता साखर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता सर्व मिक्स करून घेते आणि आपल्याला तोपर्यंत याला शिजवायचं आहे जोपर्यंत यामधलं पाणी पूर्ण सुकत नाही. पाणी पूर्ण कमी झालं की याची एकदम मस्त शेवई बनते आणि एकदम सुकी सुटसुटीत शेवई लागते. आणि मुख्य म्हणजे काय की आपण याला फक्त पाण्याचाच वापर करून बनवत आहोत, दूध वगैरे आपण यामध्ये काही मिक्स करत नाही आहोत. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये ही रेसिपी बनते. आता बघा, यामध्ये मी थोडीशी अर्धा चमचा इलायची पावडर घातलेली आहे आणि याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल.
पण गोड पदार्थ बनवत आहे तर इलायची पावडर असली तर त्याची खुशबू मस्त येते, म्हणून मी यामध्ये थोडीशी घातलेली आहे. आता बघा यामध्ये मी काय करते, थोडंसं ड्रायफ्रूट घालते. तर ड्रायफ्रूट तुम्ही भाजूनसुद्धा यामध्ये घालू शकता, मी न भाजताच यामध्ये वापरत आहे. तर मी यामध्ये आता मनुके घातलेले आहेत. त्यानंतर यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता यांचे काप घातलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण जेव्हा आपण घालतो तर याची लूक एकदम मस्त येते. हे बघा आता पाणीसुद्धा पूर्ण यामधलं कमी झालेलं आहे. या स्टेजवरती आता मी गॅस करते बंद. आपली शेवई पूर्णपणे झालेली आहे. तर आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा आता मी शेवया पूर्ण प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. हे बघा दिसते ना एकदम मस्त, तोंडाला एकदम पाणी आणणारी. आणि आता श्रावणचे उपवाससुद्धा चालू आहेत, तर आपण दर सोमवारी किंवा शनिवारी काय गोड बनवायचं हा विचार सतत करत असतो. तर त्यासाठी मी ही रेसिपी बनवलेली आहे, तर नक्कीच एकदा ट्राय करा. आता यावरती बघा मी ड्रायफ्रूट घातलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, हे ऑप्शनल आहे. तर आपली शेवयांची रेसिपी एकदम परफेक्टली रेडी आहे. बघा दिसते ना एकदम तोंडाला पाणी आणणारी. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि खात राहा.